नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी परिसर भाग 1 विषयातील पाठ क्रमांक 18 कुटुंब आणि शेजारात होत असलेले बदल या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा.
तर पाहूया कुटुंब आणि शेजारात होत असलेले बदल या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहण्याला टिंबटिंब म्हणतात. उत्तर, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहण्याला स्थलांतर असे म्हणतात. 2. स्थलांतरामुळे आपल्याला आपल्या देशातील टिंबटिंब दर्शन होते. उत्तर, स्थलांतरामुळे आपल्याला आपल्या देशातील विविधतेचे दर्शन होते. 3. प्रत्येकाच्या कुटुंबातील माणसांची संख्या टिंबटिंब असते. उत्तर, प्रत्येकाच्या कुटुंबातील माणसांची संख्या वेगवेगळी असते. 4. जुन्या काळातील माणसे टिंबटिंब स्वतःची उपजीविका करून एका जागी स्थिरावली होती. उत्तर, जुन्या काळातील माणसे शेतीवर स्वतःची उपजीविका करून एका जागी स्थिरावली होती. 5. कुटुंबाव्यतिरिक्त आपला रोजचा संबंध टिंबटिंब येतो. उत्तर, कुटुंबाव्यतिरिक्त आपला रोजचा संबंध आपल्या शेजाऱ्यांशी येतो. प्रश्न क्रमांक 2, एका वाक्यात उत्तरे लिहा. शेती करून कुटुंबातील सर्वांचे पोट भरेनासे का झाले? 1. शेती करून कुटुंबातील सर्वांचे पोट भरेनासे का झाले? उत्तर, कुटुंबातील माणसांच्या वाढत्या संख्येमुळे फक्त शेती करून कुटुंबातील सर्वांचे पोट भरेनासे झाले. 2. माणूस स्थलांतर का करतो? उत्तर, कामधंदा, नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षण या कारणांसाठी माणूस स्थलांतर करतो.
3. कोणत्या कारणांमुळे आज जग जवळ आले आहे? उत्तर, इंटरनेटसारख्या आधुनिक संपर्क माध्यमांमुळे आज जग जवळ आले आहे. 4. कोणत्या संपर्क साधनांमुळे आपण दूर अंतरावरूनही आपल्या कुटुंबाशी संपर्कात राहतो? उत्तर, पत्र, दूरध्वनी आणि इंटरनेट या संपर्क साधनांमुळे आपण दूर अंतरावरूनही आपल्या कुटुंबाशी संपर्कात राहतो. 5. कोणत्या कारणांमुळे शहराचा विकास झाला? उत्तर, व्यापार व नवनवीन उद्योगधंदे वाढल्यामुळे शहरांचा विकास होत गेला. 6. आपले समूह जीवन कशामुळे आनंददायी होते? उत्तर, एकमेकातील सलोखा आणि मैत्रीपूर्ण संबंध यांमुळे आपले समूह जीवन आनंददायी होते. प्रश्न क्रमांक 3, कारणे द्या. 1. मोठी कुटुंबे विखुरली गेली. उत्तर, कुटुंबातील सदस्यांच्या वाढत्या संख्येमुळे फक्त शेतीवर सर्वांचे पोट भरेनासे झाले. व्यापार, उद्योगधंदे वाढल्याने शहरे विकसित झाली. कामधंद्यासाठी माणसे शहरामध्ये येऊ लागली, त्यामुळे मोठी कुटुंबे विखुरली गेली. 2. शेजाऱ्यांबरोबरचे संबंध सलोख्याचे होतात. उत्तर, शेजाऱ्यांबरोबर आपला रोजचा संबंध येतो. परिसरातील सुरक्षितता, पाणी, वीज, कचरा यांसारखे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला एकमेकांची मदत घ्यावी लागते. अशा रीतीने एकमेकांना केलेल्या मदतीमुळे आपले शेजाऱ्यांबरोबरचे संबंध सलोख्याचे होतात. प्रश्न क्रमांक 4, पुढील विधाने चूक की बरोबर ते लिहा. 1. कुटुंबातील सदस्यांच्या लग्नामुळे कुटुंबाच्या सदस्य संख्येत वाढ किंवा घट होते. उत्तर बरोबर. 2. कुटुंबातील सदस्यांची संख्या कायम तशीच राहते. उत्तर चूक. 3. व्यापार व उद्योगधंद्यांच्या विकासामुळे मोठी कुटुंबे शाबूत राहिली. उत्तर चूक. 4. नातेवाईकांपेक्षा शेजारीच आपल्या मदतीला प्रथम धावून येतात. उत्तर बरोबर.
प्रश्न क्रमांक 5, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. कुटुंबातील सदस्यांच्या संख्येत कोणत्या कारणांमुळे वाढ होते? उत्तर, लग्नानंतर काकू किंवा वहिनी आपल्या घरी येते, त्यामुळे कुटुंबाच्या संख्येत वाढ होते. नवी पिढी जन्माला येते, त्यामुळेही कुटुंबाच्या संख्येत वाढ होते. 2. कोणत्या कारणांमुळे कुटुंबातील सदस्यांच्या संख्येत घट होते? उत्तर, म्हातारपण, आजारपण किंवा अपघात यामुळे कुटुंबातील सदस्य दगावतात. 2. शिक्षणासाठी, नोकरीसाठी किंवा कामधंद्यासाठी कुटुंबातील सदस्य स्थलांतर करतात. 3. लग्नानंतर एका कुटुंबातील मुलगी दुसऱ्या कुटुंबात जाते. अशा रीतीने मृत्यू, स्थलांतर व विवाह या कारणांमुळे कुटुंबातील सदस्यांच्या संख्येत घट होते. 3. जुन्या काळात मोठे कुटुंब कसे बनत असे? उत्तर, जुन्या काळात शेती हाच माणसाचा मुख्य व्यवसाय असे. शेती करून उपजीविका करणारा माणूस एका जागी स्थिर झाला होता. शेती कामासाठी खूप माणसे लागत असल्यामुळे नात्यागोत्यातील अनेक जण एकत्र राहत असत. या सगळ्यांचे मिळून मोठे कुटुंब बनत असे. 4. कुटुंबाचे स्वरूप बदलण्याची कोणती कारणे आहेत? उत्तर, शेतीवर उपजीविका करून एकत्र राहणाऱ्या कुटुंबाचे स्वरूप अनेक कारणांमुळे बदलत गेले. पोटापाण्यासाठी माणूस जिथे कामधंदा मिळेल तेथे जाऊ लागला. शिक्षण आणि नोकरी व्यवसाय यांच्या निमित्ताने दुसऱ्या राज्यात, परदेशात जाण्याचे प्रमाणही वाढले. या कारणांमुळे कुटुंबाचे स्वरूप बदलत आहे. 5. स्थलांतराचे कोणते फायदे होतात? उत्तर, स्थलांतरामुळे आपल्याला आपल्या देशातील विविधतेचे दर्शन होते. 2. वेगवेगळे सणवार, खाद्यपदार्थ, वेगवेगळ्या चालीरीती यांच्याशी परिचय होतो. हे विविध अनुभव घेतल्यावर सर्व माणसे माणूस म्हणून एकच आहेत हेही आपल्याला कळते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी परिसर भाग 1 विषयातील पाठ क्रमांक 18 कुटुंब आणि शेजारात होत असलेले बदल या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi चॅनलचा कुटुंब आणि शेजारात होत असलेले बदल या पाठाचा हा स्वाध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.